आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तालुक्यातील तुम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आला. आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या आपले या ठिकाणी हात जोडून आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. कालच्या 2 दिवसामध्ये पेपरला जी बातमी झळकली की जुन्नर आपल्या पिंपळगाव जोगा जलाशयाला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी झांबरशेठ तांबे तथा श्रीकृष्ण रामजी तांबे यांचं नाव देण्यात येईल अशी बातमी आमच्या गावच्या ग्रुपवर पडली आणि आमचे सर्व तरुण सर्व ग्रामस्थ बेभान झाले की आज आमच्या गावची ओळख खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नवे नवे तर देशामध्ये ही धरणामुळे आहे आणि जर धरणाचंच नाव जर आमच्या बदली झालं तर आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो. आणि पिंपळगाव जोगा आज लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात, नवे नवे तर परदेशातली सुद्धा माणसं या ठिकाणी येतात आणि या जलाशयाच्या आजूबाजूला आमच्या तुम्ही जर मॅपवर टाकलं तर पिंपळगाव जोगा जलाशय नाव येतं आणि त्यानंतर लोक या ठिकाणी येतात. राहिला प्रश्न आता जलाशयाच्या त्या निमित्तानं आजूबाजूचे प्रश्न, आता आमचा हा जो डावा कालवा झालाय 1 ते 4 किलोमीटरपर्यंत पिंपळगाव जोगा हद्द आहे, 3.5 किलोमीटरपर्यंत. तो कालवा झाल्यानंतर दुसऱ्याच वर्षापासून त्याचं लिकेज चालू झाले. माझी स्वतःची त्यामध्ये 4 एकर जमीन नापीक झालेली आहे. आमचे बंधू महेंद्र हांडे यांची 2-3 एकर गेलेली आहे, पांडुरंगांची गेलेली आहे, भगवानाना उपसरपंच यांची गेली, भरपूर ग्रामस्थांची गेली, सतीची गेलेली आहे, भरपूर ग्रामस्थांची जमीन त्यामध्ये नापीक झालेली आहे. आणि ती गळती मी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पण दाखवली, लेखी कागदपत्राद्वारे पण दाखवली. आम्ही बऱ्याचदा आमचे जिल्हा परिषद अंकुश डांबले यांच्या माध्यमातून आमदार साहेबांपर्यंत गेलो, त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याचदा मी त्या प्रश्नाचा वाचा फोडला. मी स्वतः त्यांचा कार्यकर्ता आहे, परंतु त्या प्रश्नाला मला मार्ग मिळाला नाही. परंतु मी आज या ठिकाणी पिंपळगाव ग्रामस्थ म्हणून मी बरोबर आहे. मला प्रथमतः माझं गाव महत्वाचं आहे आणि नंतर माझा पक्ष आणि नंतर नेता महत्वाचा आहे. गावच्या जर अस्मितेचा प्रश्न आला तर प्रथम माझं पिंपळगाव जोगा ग्रामस्थ आणि नंतर पक्ष. पिंपळगाव जोगा एकजुटीचा, पिंपळगाव जोगा एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत हा आमचा बुलंद आवाज आहे पिंपळगाव जोगाकरांचा.
शिवाजी.
या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा झेंडा घेऊन या ठिकाणी कोणी आलं नाही, या आलेत फक्त आमच्या अस्मितेसाठी. आणि आमच्या जर अस्मितेचा जर कोणी जर गदा आणत असेल तर या ठिकाणी आम्ही वारंवार एकत्र येऊ आणि भविष्यात जर हा नामकरणाचा भविष्यात जर हा नामकरणाचा मुद्दा जर आमदार साहेबांनी पाठीमागे नाही घेतला तर आम्ही हा आनेमाळशेज हायवे, हा जो आनेमाळशेज हायवे आहे हा आपण चक्का जाम करू.
नाही नाही हा निषेध, जाहीर निषेध आहे. आंदोलन छेडलं जाईल, आंदोलन छेडलं जाईल. शब्द मागे घ्यावा, स्पष्ट होतं.
कागदोपत्री रितसर आम्ही या सर्व गोष्टी करू. आमच्या पाठीमागे आमचा मित्र गाववाला प्रशांत धोत्रे या ठिकाणी पत्रकार आहेच आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व आलात, तुम्ही सर्व आमच्या पाठीशी चांगल्या कामात उभे राहालच ही आमची अपेक्षा आहे. आणि भविष्यात म्हणजे आता या 2-3 दिवसामध्ये जर आमदार साहेबांनी हा शब्द मागे घेतला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. उपसरपंच बोलतील.
जर तो शब्द मागे घेतला नाही तर भूमिका काय?
100% आंदोलन होईल.
आंदोलन छेडलं जाईल, आंदोलन छेडलं
कॅनलला पाणी सोडून येणार.
आम्ही 100% आंदोलन.
आमदार इकडे येणं मुश्किल होईल. हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे.
कॅनलला पाणी सोडून देणार नाही. आम्ही या ठिकाणी या रोडवरती, हायवेवरती चक्का जाम करून टाकू.
हे आमदार का असा निर्णय घेतात?
आमदार हे
जे तालुक्याचे नेते आहेत, ते आमदारांनी काय बोलावं हे आम्ही ग्रामस्थ नाही ठरवू शकत.
आहेत ना आंदोलन सोडायला रस्त्यावर
आम्ही काय ठरवू शकतो? आम्ही काय बोलायचं आम्ही ठरवू शकतो. आमदार साहेबांनी काय बोलायचं आमदार साहेब ठरवू शकते. आज आमचे जे मुद्दे आहेत ते आमदार साहेबांनी तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही पोहोचवणार आहात आणि त्या ठिकाणी आम्हाला याचं उत्तर नामकरण होणार नाही, नामकरण पिंपळगाव जोगा राहील हीच अपेक्षा आहे.
नाही, पण याच्यावरती जर समजा तुम्ही आमदार साहेबांचे कार्यकर्ते,
आम्ही जनतेच्या सेवेसाठी त्यांना निवडून दिलं होतं.
हा,
तुम्ही आमदार साहेबांचे जर कार्यकर्ते आहात तर तुम्ही त्यांच्याशी फोनद्वारे काय संपर्क साधलाय का या संदर्भात तुम्हाला प्रश्न?
अजिबात मला निर्णय आवडला नाही, त्याच्यामुळे मी काही बोललोच नाही. हा निर्णय मला 100% आवडला नाही,
म्हणूनच कार्यकर्ते हा मुद्दा पाठीमागे ठेवून सध्या ग्रामस्थ आमचं.
म्हणूनच ग्रामस्थांच्या भूमिकेमध्ये मी आहे, मी कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये अजिबात नाही.